नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळ व अवकाळी नुकसानबाबत याबाबत मोठा पॅकेज तयार करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांनी मोर्चा काढण्यात आलेला होता, त्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरलेला आहे. तर पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. या संदर्भात अधिक माहिती या ठिकाणी आपण आज पाहून घेणार आहोत. दुष्काळी भागात मदत देण्यासाठी शेतकऱ्यांवर लादणाऱ्या आलेल्या कठोर अटी दूर करण्यात अशी मागणी राजेश टोपे यांनी अधिवेशनात केली आहे. आणि शेतकऱ्यांना आधार कार्ड, बँक खाते सक्तीचे केल्याने मागील 2 वर्षापासून शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित आहे. त्यामुळे शासनाने या अटी दूर करून शेतकऱ्यांना थेट मदत करावी अशी मागणी त्यांनी केली. त्याचबरोबर दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी आणि अनुदान थेट बँक खात्यात जमा करावे अशी देखील मागणी केली आहे. जायकवाडी धरणाचे पाणी शेतकऱ्यांना पुन्हा पुरवण्यात यावे व अवकाळी पावसामुळे पिकांच्या नुकसानीची मदत त्यांना द्यावी, पीक विमा योजनेतील जाचक अटी दूर कराव्यात अशीही मागणी करण्यात आली आहे. या सर्व मागण्या शासनाने तात्काळ पूर्ण कराव्यात आणि शेतकऱ्यांना लाभ द्यावा अशी मागणी या हिवाळी अधिवेशनात करण्यात आली आहे.